महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंचकी निद्रेस प्रारंभ. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिरात दरवर्षी शारदीय नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र महोत्सव साजरे होतात. या वर्षीच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवास 18 जानेवारीपासून प्रारंभ होत असून त्यापूर्वीच्या मंचकी निद्रेस आज प्रारंभ झालेला आहे. तुळजापूरच्या भवानी मंदिरात कालपासून कापूस पिंजून गादी बनवत शेजगृहात पलंग तयार करण्यात आला. आज पहाटे सर्व विधिवत पूजा करून एकमेव चलमूर्ती असलेल्या आई तुळजाभवानीची अष्टभुजा मूर्ती शेजगृहात आणण्यात आली. 18 तारखेपर्यंत आई तुळजाभवानीची मंचकी निद्रा होणार असून पुन्हा शाकंभरी नवरात्र महोत्सवास प्रारंभ होणार आहे. तोपर्यंत गर्भगृहातील भवानी मातेचे सिंहासन रिकामेच राहणार आहे. Bureau report, SBN Marathi, Dharashiv.